बामण लावायचा, सत्यनारायण वाचून घ्यायचा.
ते जळगाव राजाचं लैला तर बाई पहिल्या राजात पुचकला.
बया.
हा.
म्हणून बोलत नाही का?
त्याचा मग लई विचारी बाई.
हाव का?
आहे ना बा? त्याचा मग पहिल्यापासून लई विचारी बाई.
हाव का?
त्याच्या मग जर कधी भांडणं झाली.
झाले.
त्याला शेकडे बसले मग फाटका लागली.
ए, खटका दाबी मग काय होतं ग?
ते असं तडकून तुझ्या आणतो.
हाव का? का गाई?
माझं लय बिमार होतं बाई.
काय होतं?
माझं मो म्हातारं लय लय बिमार होतं बाई.
बिमार होतं का? मग?
शेजारनी पाजारनी म्हणे चांगल्या दवाखान्यात न्या, चांगल्या दवाखान्यात न्या.
मग काय केलं काय?
डायरेक्ट गाडी केली संभाजीनगरला.
हा.
सगळ्यात मोठा दवाखाना.
कोणचा गाई?
हिटगेलवार.
ए, हिटगेलवार. अगं त्याला हिटगेलवार नाही म्हणत.
मग?
अगं त्याला हेडगेवार म्हणतात.
आता मला तरी काय समजत बाया, म्हातारे म्हणे हिटगेलवारचं कोण येऊ राहिलं.
मग?
डायरेक्ट गाडी केली, दवाखान्यात नेलं.
हा.
डॉक्टर म्हणे दवाखान्याचं काय नाही यायला.
मग?
घरी नेऊन चांगलं खाऊ पिऊ घाला म्हणे.
मग काय केलं काय?
घरी आल्या आल्या पाटावर चार किलो मिरच्या ठेचल्या.
हा.
आणि मग उत्तमला पाजले.
बया. मग?
तेव्हापासून असा कोठा मोकळा झाला बाई.
हा.
काय कसा कवला असतो तुम्हाला.
अगं ते हसू नाही राहिलं. अगं ते लाजू राहिलं ग, लाजू राहिलं.
अगं लाजू नाही राहिलं ग, मूडमध्ये आलं.
ए, त्यांना काय मूड येतो का?
ये बया, चांगला माटका कोण जाणकारी येते.
हो का? अगं त्यांची खाय प्यायची सोय लावून दे.
वरल्या मडक्यात लाडू हो.
काय आहे ग?
काय मिठाचे?
ए, मरण ते म्हातारं.
दोन्ही पण दोन दाडा धरणा बाप्पा पलंगावर झोपा.
का गाई?
आणि खालच्या मडक्यात केळं तीन तीन झाल्यावर खाऊन घ्या.
आणि चांगलं खाल्ल्यावर काय होतं ग?
दाता नाही राहिले बाई आता, चांगलं केलंच नाही.
आणि साड्यावर का?
साड्यावर पडेल गुटकून गिळून घेतं.
बरं आहे मग. का गाई?
हा.
त्यांना असं काही सुधरत नाही पाहिजे.
असं ना?
तू डायरेक्ट कॉल करून ये त्यांना.
बर, बर, बर. मी चालले बरं मग. काय म्हणून राहिल्या?
का गाई?
हा.
तुला लय सासरवास म्हणे यांचा.
अगं, तो पाहिलं काय बाई मला?
हा, मी पाहिलं ना.
हा.
का गाई? काय केलं का तू?
कुठं काय केलं बाई?
मी काय पाहिलं नाही काय?
काय झालं?
मला काय कळत नाही काय?
काय पाहिलं?
मी काय लहान शिके काय? मी काय बालवाडीत जाते काय? मी काय खिचडी खाते काय? इकडून पप्पी घेतली ना, इकडून बी घे म्हणा.
ठीक आहे म्हणा. चांगलं जाणती तू. अगं, तुला काय सांगू बाई?
काय ग?
मग ते त्याच्या माझ्या लग्नात तर लय कर झालं.
बया, काय झालं? अगं रडू नको ना.
मला पण रडू राहिली, मी थुकालो रडत.
ए.
अगं, त्याच्या माझ्या लग्नात असा कर झाला बाई.
काय झालं?
इकून तिकून मंडपवाला भेटाना बाई.
मग?
मंडपवाला भेटला भेटला, दोन चार येलो माझ्या अंगावर पडले बाई.
आई ग, मग?
पडले तर पडले, वाजीत गाजीत उत्तमरावला मंडपात आणलं.
हा.
तेवढ्यात त्याला आली बाई संडास.
मग? संडास आल्यावर?
आंतरपाट झाला, त्यानं आंतरपाटातून चिमटे घालला मला.
बया.
मी तरी तर म्हणलं त्या अंतरपाटाला भोक्षे कस काय पडले?
त्याला तेच कारण होतं बाय का घाबरा.
ए, हाव का?
हा.
का काय ते सासरवास होता म्हणे तुला?
अगं सासरवासना अर्धीने राहिले पोरी.
बया.
तीन भाकरी चुरमाना कुटका तर कुणी राहिला.
तीन भाकरीच्या वर आणि उपास असते ग.
उपास दिसले मरायला बाई मग.
कस काय ग?
दोन तीन डझन केळं खाते, 7-8 किलो साबुदाणा लागू राहिला.
बरं आहे मग.
हा, मी विचारते तर या विचारते.
हा, घे मी विचार.
हा, काय म्हणले मग नाव घ्यायचं? हा.
माझं नामस्मरण करा.
नामस्मरण काय ग?
अरे गवळण म्हण.
गवळण का?
ताबडतोब.
मी माझ्या म्हाताऱ्याचं नाव घेतो.
अजून राहिलच का?
हम्म.
घे मग नाव घे.
ते कामाच्या गडबडीनं कुठं नाव घेणं झालं पण.
असं का?
हा.
घे नाव घे.
मग उत्तमच्या नावाला ते दोन तीन बोट आणि घेते बाया नाव.
घे लवकर नाव घे.
जाड घुंगराचं फुल उमराचं कडी ताकाची वडी लाखाची लेक कोणाची मायबापाची सून कोणाची सासू सासऱ्याची नाव कोण घेते गावरा नवरा करीन तोच खरा सातार झाल्यावर ऑपरेशन करा.
चांगली किरकीची टीम होती. म्हातारे, चाल पटकन ताबडतोब गवळण घ्या.
असं ना? हा, हा, हा.